69व्या महापरिनिर्वाण दिनी 69 दात्यांनी केले रक्तदान. सामाजिक उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत दिग्रस येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे महापरिनिर्वाण दिनाच्या 69व्या वर्षानिमित्त अचूक 69 दात्यांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना अर्पण केली. हा उपक्रम एक नील ब्लड यवतमाळ व बौद्ध बांधवांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर, दिग्रस येथे शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत आयोजित करण्यात आला होता. रक्तदान शिबिराला युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे या संदेशाला प्रत्यक्ष कृतीतून आकार दिला. शिबिरात सहभागी सर्व 69 रक्तदात्यांनी प्रमाणपत्र, टिफिन डब्बा प्रदान करून सन्मानित करण्यात आले. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी एकनील ब्लड टीम, दिग्रसातील बौद्ध बांधव व विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला आलेल्या सर्व रक्तदात्यांनी हा सामाजिक उपक्रम पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात राबवण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली.